नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आले दिवा मच्छी मार्केटमध्ये. आता आपण इकडचे मच्छीचे रेट बघून घेऊया किती आहेत. आणि हे ना स्टेशनच्या अगदी जवळच आहे, दिवा ईस्टला. ब्रिजच्या खाली उतरलात ना की हे मार्केट लागतं. केवढं मोठं मार्केट आहे. बघा, यांच्याकडे खेकडे आहेत, जवळा पण आहे आणि नदीतली मच्छी पण आहे. चला आपण पुढे बघूया. यांच्याकडे पण कोलंबी आहे, टोळ मासा आहे, कोलंबी आहे, वजनाप्रमाणे भेटेल तुम्हाला. आपण थोडं थोडं पुढे जाऊन बघूया.
लावायचे पैसे नाही घेणार त्याच्याकडनं. असे दोन मोठे, हो, असे दोन मोठे दिले ना तुला मी.
हे बघा, पापलेट,
दे बाबू त्यांच्या तीन दे, चल तीन दे.
बांगडे
अजून दोन पापलेट दे मला.
मग हेच दे की काय झालं, लावून नको देऊ पाहिजे बस.
बाबू ये दे, लावून द्याव कापून द्याव.
यांच्याकडे पण आहेत खेकडे. ताई कसे खेकडे आहेत? हे बघा, हे 400चे, हे 300चे आहेत. कमी वगैरे होणार ना?
हे 400, हे 300, हे 200. कमी नाही, चिंबोरी जाम माणसं. हे 200, हे 300, हे 400.
हे बघा, हे 200 आहे आणि हे 300 आणि हे 400चे आहेत. बघा, ह्या ताईंकडे यायचं.
हे कमी करून
दिवा स्टेशनच्या अगदी समोरच आहे मार्केट. ब्रिजच्या खाली उतरलं की जवळच मार्केट आहे. ताईंकडे कर्दी आहे. ताई, कर्दीचा वाटा कसा आहे? 50चा वाटा आहे. आणि ही मच्छी कोणती आहे? हा पापलेट आहे. पापलेटसारखाच प्रकार आहे हा. शिवले 100ला 3 आहे त्यांच्याकडे. बांगडे पण आहेत ताईंकडे या. तर आता आपण पुढे जाऊन बघूया. गर्दी असल्यामुळे मी थोडं तुम्हाला लांबून लांबूनच दाखवते.
आज जास्त आहेत ना म्हणून.
पुढे जाऊन बघूया आपण. यांच्याकडे पण बघूया आपण. या दादांकडे पण आहे करली वगैरे. खूप मोठी करली आहे. बांगडे कशी दादा?
100ला एक लावून द्या.
100ला एक लावून देणार. एक वाटा 100चा आहे. आणि कोलंबी 100ला.
100ला लावून
पूर्ण कोलंबी 100ला आहे. सुरमई आणि सुरमई
500ला.
500, 500ला आणि ताजी आहे सुरमई बघा. टोळ पण 400ला यांच्याकडे. मोठी आहे टोळ बघा, यांच्याकडे आहे.
मुशी पण आहे.
काय पाहिजे
ताई मुशी कशी? 150ला मुशी आहे. आणि हे काठबांगडे ना, काठबांगडे चवीला खूप छान असतात. हे बघा 100ला आहेत. ढोमी मच्छी पण आहे यांच्याकडे. कर्दी आहे, कोलंबीचा वाटा आहे, साफ केलेली पण कोलंबी आहे यांच्याकडे. बांगडा, जशी हवी तशी तुम्हाला मच्छी भेटणार. ही बघा, यांच्याकडे पण टोळमासा आहे. मांदेरीचा वाटा लावलाय. पुढे जाऊन बघूया.
हो 3 लाख. हो तेच सांगते ना, 300 रुपये म्हणजे काय लाखच राहिले रे.
बघा यांच्याकडे हा कसा वाटा आहे सौंदर्याचा?
200ला हलवे 200,
हे बघा, हा 200ला वाटा आहे.
हलवा 200,
हा पण 200चा आहे. आणि हलवा
हलवा 200ला 4,
200ला 4 हलवा आहे. बघा
200ला 4. जितारी 450ला जोडी,
मोठे आहेत. हा टोळ मासा पण आहे.
जितारी 450, करले 300ला एक,
आणि जिताडे 450 रुपये जिताडी आहे.
करले 300 300, करले 300ला एक, टोल 200 रुपयाला एक.
दादांकडे या कधी पण आलात तर घ्यायला मच्छी. सुरुवात स्टार्ट करतो तिकडेच बसच कॉर्नरलाच. पुढे जाऊया. बघा गर्दी केवढी आहे इकडे. दिवा मच्छी मार्केटला खूप गर्दी आहे. कसं हे?
50ला.
आणि खेकडे
खेकडे 300 रुपये. या 50ला.
शिवले आहेत ना, 50ला वाटा.
हा, शिप्प बोलतात त्यांना.
कोणते ते? हे बघा या ताईकडे बसतात, एकदम वेगळ्या बसतात. दाखवा जरा तुमचं तोंड. बघा, आणि साईडला सगळे भाजीवाले वगैरे आहेत. स्टेशनच्या बाजूला ब्रिजच्याच खाली बसतात या बाजूला. ताईकडे नक्की घ्यायला या. हे नदीचे मच्छी वजनावरती भेटतात. हे बोरं आहेत, बोरं पण घेऊनच बसले आहेत सगळे. बाजूबाजूला आहेत थोडे. काय ताई शिमले कसा वाटा? 50. ताई बसलेत. हे बघा 50 रुपये वाटा आहे. छान असा वाटा लावला आहे.
ही नदीतली मच्छी घेऊन बसले. वजनाप्रमाणे तुम्हाला भेटेल. काही मोदकाचा वाटा कसा आहे?
100 रुपये.
100चा वाटा आहे नदीतले. कसं काय आहे खेकडे?
गावठी.
कसे आहे?
400 बोला तू घेणाराने बोलाय.
400 बोलतात पण कमी करतील. हा बघा, हे कसे बाजूबाजूला नदीतले मच्छी घेऊन बसले. आपण सुकी मच्छी पण बघूया. भाज्या पण आहेत, हिरवं गार गार भाज्या आहेत मुळ्याच्या. सुकी मच्छी आहे, जवळा आहे, सुकी कर्दी, सुके बोंबील, वाकली, बांगडे, सुके बांगडे. तर आपण आता पुढे जाऊन बघूया मच्छी मार्केट कसं आहे. रुपये डझन अंडी आहे यांच्याकडे. बघा ताई.